साजरा करण्यात आला दीपावलीच्या ठाणेकरांना नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला शुभेच्छा देण्यासाठी. आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सगळ्यांनीच एकत्र यायला लागलं. जेव्हा बलाढ्य शक्ती समोर दिसते आणि ती दोन्ही हाताने बरबटलेली आहे तेव्हा काही मतभेद जरूर असले तरी ते बाजूला ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल.
देवीची देखील पूजा देखील केली, दर्शन देखील घेतलेलं आहे. काय नेमकं साकडं घातलंय सर्वांनी मिळून एकत्र?
की या ठाण्यातनं जो भ्रष्ट कारभार आणि गेनी म्हणजे ठाण्यात लुटलं नाही, दरोडा घातलाय, महाराष्ट्रात दरोडा घातलाय, त्या दरोडेखोरांना बाजूला कर देवी, तेवढी शक्ती आम्हाला दे, एवढी मागणी केली.
एकीकडे महाविकास आघाडीकडून मतदार यादीचा जो घोळ आहे तो स्वच्छ करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या असं देखील म्हटलं जातं.
असं मतदार याद्यांमध्ये चोऱ्या केल्याशिवाय ते विधानसभा जिंकूच शकत नव्हते. 18 ऑक्टोबरला आम्ही मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे, तुमचे सर्व्हर मॅनेज होत आहेत, मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली जात आहेत, हे सगळं आम्ही 18 ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना सांगितलं होतं.
बरोबर आहे त्यांचं मत, कारण त्यांचाच शहर अध्यक्ष बदलापूरचा, त्यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि म्हटलं की शहापूर, मुरबाड आणि कल्याण ग्रामीण ह्या भागातले 17,000 मतदार हे बदलापूरच्या यादीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. सो याचा अर्थ अशाच सगळ्या गोष्टी करून हे लोक निवडून आलेत. आता त्यावेळेला तिथला शहर अध्यक्ष का नाही बोलला शिवसेनेचा की अशा प्रकारे मतं नोंदवलेत, कारण त्यावेळेला ते दोघं एकत्र मिळून निवडणुका लढत होते. आता ज्या वेळेला वेगवेगळ्या लढायची वेळ आली त्यावेळेला बोंबा मारायला लागले. सो जे आम्ही सगळे म्हणतोय की मतदार याद्यामध्ये नावं घुसवली गेलेली आहेत, तोच शिवसेना म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदे गट, शिंदे गटाचा जो शहर अध्यक्ष आहे तो तेच सांगतोय की 17,000 नावं घुसवली आहेत. म्हणजे आम्ही जे बोलतोय ते सगळं खरं आहे, सगळं खरं आहे आणि यातूनच ते लोक निवडून आलेले आहेत. पण यापुढे आम्ही गप्प बसणार नाहीत, याद्यांवर काम करणार आणि जो कोणी मतदान केंद्रावर बोगस मतदान करायला येईल तो येताना नीट येईल, पण जाताना नीट जाईल का याची खात्री आम्ही देणार नाही. कारण आम्ही ज्यावेळेला चौघं जण एकत्र उभे राहू त्यावेळेला तुम्हाला कोणाला कोणाचा बाप आमच्या समोर येऊन उभा राहायचा आहे राहा, तुम्हाला या वेळेला बोगस मतदान करून आम्ही देणार नाही.
2024ला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 1,61,000 एवढे बोगस मतदार त्यावेळेला इलेक्शनची यादी तयार झाल्यानंतर, मला वाटतं पब्लिश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं ऑब्जेक्शन पुराव्यासकट आम्ही त्यावेळेला इलेक्शन कमिशनर असेल, त्यानंतर इकडचे निवडणूक असेल, या सर्वांना दिलं, परंतु एकही नाव त्यावेळेला कमी झालं नाही. त्यानंतर त्यांचा धीर एवढा चेपला की विधानसभेला 1,71,000 म्हणजे 10,000 नावं ऑलरेडी त्या लोकांनी जास्त टाकली की त्यांना माहिती आहे की आता हे पसलेलं आहे, तर आपण विधानसभेला पण करू. आणि तुम्ही विधानसभेला चित्र डोळ्यासमोर बघितलं असेल की जे निवडून न येणारे सुद्धा लोक झोपेतून उठून निवडून आले आणि हे संबंध चालू आहे. मला वाटतं आता ह्या गोष्टीवरती सर्व पक्ष एकत्र झालेले आहेत आणि त्या दिवशी सेना भवनमध्ये सुद्धा मीटिंग झाली, सर्व पक्षाचे नेते मंडळी हजर होते आणि 1 नोव्हेंबरला मोठा मोर्चा त्या ठिकाणी निघेल इलेक्शन कमिशनरच्या ऑफिसवरती. आणि तुम्हाला माहिती असेल की आता लोक गप्प बस.